नमस्कार मंडळी, karishmas mejwaniमध्ये आज आपण ज्वारीच्या पिठापासून पटकन होणारी पौष्टिक अशी नाश्ता रेसिपी बनवत आहोत, जी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडेल. तर याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा. तर इथे मी एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. घरातल्या कोणत्याही वाटीचं तुम्ही माप घेऊ शकता. त्याच वाटीनं एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच वाटीनं अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नको, आंबट नसेल तर तुम्ही एक वाटी दही इथे वापरू शकता. आता त्याच वाटीनं एक वाटी पाणी टाकून घेऊयात आणि छान असं मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर मला इथं अजून थोडंसं पाणी लागलेलं आहे, त्यामुळे अर्धी वाटी पाणी मी यामध्ये अजून टाकून घेत आहे. पूर्ण मिश्रण बनवण्यासाठी मला जवळजवळ दीड वाटी पाणी लागलेलं आहे. तुम्हाला पाणी कमी किंवा जास्त लागू शकते, कारण की रवा आणि ज्वारीच्या पिठावरती पाण्याचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता हे पीठ आपण दहा मिनिटांसाठी भिजत ठेवूयात, म्हणजे रवा छान फुलतो. दहा मिनिटांनंतर बघू शकता रवा छान फुललेला आहे. आपण पुन्हा एकदा मिश्रण मिक्स करून घेऊयात. तुम्हाला जर इथे मिश्रण घट वाटत असेल तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं पाणी टाकून घेऊ शकता, पण हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे, त्यामुळे यामध्ये मी पाणी टाकलेलं नाही. आता यामध्ये एक चमचा मीठ आणि एक चमचा इनो टाकून घेऊयात आणि इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकून घेऊयात. आता छान असं आपल्याला एकाच दिशेने हे फेटून घ्यायचं आहे. दोन मिनिटे आपण एकाच दिशेने फेटून घेऊयात. इनो टाकून घेतल्यामुळे मिश्रण अगदी हलकं फुलकं आणि फ्लफी बनतं, जाळीदार बनतं. आता यामध्ये मी काही चिरलेल्या भाज्या टाकून घेत आहे. तर इथे मी दोन गाजर खिसून टाकलेले आहेत, सोबतच अर्धी वाटी स्वीट कॉर्न उकडून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी दोन शिमला मिरची बारीक चिरून टाकलेले आहेत. तसेच तुम्ही तुमच्या आवडत्या भाज्या देखील यामध्ये टाकू शकता, जसं की बीटरूट, बीन्स टाकून घेऊ शकता. आता यानंतर एक फोडणी करून घेऊयात. याकरिता एक मोठा चमचा तेल घ्यायचं, त्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे, दोन चमचे उडीदाची डाळ टाकून घ्यायची. उडीदाच्या डाळीमुळे मस्त भन्नाट चव येते. सोबतच इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत, ते देखील टाकून घेत आहे. अर्धी वाटी कढीपत्ता आणि एक वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. दोन मिनिटे सगळे पदार्थ तेलामध्ये व्यवस्थित असे तडतडवून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आणि ही फोडणी आपल्याला मिश्रणामध्ये टाकून घ्यायची आहे. तर इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे आणि गरम गरम फोडणी या मिश्रणात टाकून घेऊयात आणि पुन्हा एकदा छान असं आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे.
तर मस्त अशा आपल्या इथं भाज्या मिक्स झालेल्या आहेत मिश्रणात. अगदी पौष्टिक असं हे मिश्रण बनून तयार झालेलं आहे, बेटर बनून तयार झालेलं आहे. आता आपण इथे idli पात्र घेऊया आणि idli पात्राला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल याकरिता लावून घ्यायचं की आपण idli बनवून घेतल्यानंतर त्या अलगदपणे निघतात आणि छान अशा व्यवस्थित निघतात. तेल लावून घेतल्यानंतर जे मिश्रण आपण बनवून घेतलेलं होतं ते एक एक चमचा मिश्रण यामध्ये टाकून घेऊयात आणि हे मिश्रण आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरती दहा ते बारा मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी हे दहा ते बारा मिनिटे मध्यम आचेवरती शिजवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. थंड झाल्यानंतरच इडल्या काढून घ्या. गरमागरम इडल्या व्यवस्थित निघत नाही. तुम्ही बघू शकता थंड करून घेतल्यानंतर मस्त अशा इडल्या निघत आहेत आणि पूर्णपणे जाळीदार आणि मऊ लुसलुशीत अशा या इडल्या बनून तयार झालेल्या आहेत. तर ज्वारीच्या पिठापासून आपण इथे व्हेजिटेबल idli बनवलेली आहे, पौष्टिक अशी. बघू शकता अगदी पटकन निघत आहेत आणि व्यवस्थित निघत आहे. तर इथे मी सगळ्या इडल्या काढून घेतलेल्या आहेत आणि खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही सांबारसोबत देखील सर्व करू शकता. तर नक्कीच रेसिपी ट्राय करून पहा. अगदी जाळीदार आणि भन्नाट चवीच्या पौष्टिक बनून तयार होतात. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला पुढची रेसिपी कोणती हवी आहे, कोणती रेसिपी बनवण्यात तुम्हाला जास्त अवघड वाटते ते देखील कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. मी नक्कीच त्या रेसिपी बनवण्याचा प्रयत्न करीन. तसेच आपल्या चॅनलवरती भरपूर अशा नाश्त्याच्या रेसिपीज आहेत, सात दिवसाच्या सात डब्याच्या रेसिपीज आहेत, सात दिवसाच्या सुक्या भाजींच्या रेसिपीज आहेत, त्या देखील नक्कीच पहा. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच नवीन एखाद्या रेसिपीसोबत.